नमस्कार मित्रांनो, आज आपण देवयानी मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. पहिले नाव आहे देवयानी. हिचं खरं नाव आहे shivani surve. शिवानी ही एक भारतीय अभिनेत्री आहे. शिवानी जाना ना दिल से दूर आणि देवयानी यासारख्या मालिकासाठी ओळखली जाते. शिवानीने अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. शिवानीचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई येथे झाला. आणि आता दुसरं नाव आहे sangram vikhe. याचं खरं नाव आहे sangram salvi. याचा जन्म पाच मे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाला. संग्रामने अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. संग्राम हा देवयानी मालिकामध्ये मेन ॲक्टरचं काम करत आहे. आणि आता दुसरं नाव आहे आबासाहेब विखे. यांचं खरं नाव आहे nagesh bhonsle. याचा जन्म सात ऑगस्ट एकोणीसशे साठ नागपूर येथे झाला. nagesh bhonsle हे एक मराठी नाट्य आणि चित्रपट अभिनेते आहेत. nagesh bhonsle हे मराठी अभिनेते आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला devyani malika आणि त्यातील कलाकार आवडतात का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.